श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. चार प्रकारचे भक्त असतात. भक्तांच्या जरी असंख्य प्रकार असले तरी त्यांची मुख्य चार प्रकारात विभागणी केली जाते. हे चार प्रकार म्हणजे आर्त, अर्थार्थी, मुमुक्षु व साधक. चार प्रकारच्या या भक्तांची आपण या व्हिडिओतून माहिती करून घेणार आहोत. आर्त. आर्त म्हणजे दुःखी, गांजलेल्या, पिडलेल्या, विविध प्रकारच्या यातना भोगत असलेल्या, ग्रहदशेच्या फेऱ्यामध्ये सापडलेला रोगी, पिशाच्च बाधेने पीडित, दारिद्र्याने गांजलेला, शत्रू ज्याला सतावत आहेत असा, निरपराध असून जेलमध्ये बंदिस्त, सासूरवास भोगणारी स्त्री, अशा प्रकारे अनेक प्रकारची दुःखांनी गांजलेले आहेत व दुःखाची निवृत्तीसाठी जे परमेश्वराची आराधना करतात अशा सर्व भक्तांना आर्त म्हटले जाते. अर्थार्थी म्हणजे धन व सुख संपदा याची अपेक्षा करणारा मनुष्य. संसारामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात. कधी पैसा पुरेसा पडत नाही तर कधी मिळवलेला पैसा जातो कुठे हे समजत नाही. बरकत नसते, समाधान नसते. भरपूर कष्ट करूनही पैसा कमी मिळतो व भरपूर पैसा मिळाला तरी कर्ज काढावे लागते. जे काम दोन दिवसात व्हायला पाहिजे ते दोन वर्ष झाले तरी होत नाही. धंद्यामध्ये अपयश येते. विविध प्रकारच्या चिंतांनी मनुष्य व्याकुळ होतो. कोर्ट कचेऱ्या कराव्या लागतात. सरकारी दरबारी कामे लवकर होत नाही. अशा प्रकारे संसारिक आपदांनी त्रस्त होऊन जे परमेश्वराची भक्ती करू लागतात अशा भक्तांना अर्थार्थी म्हटले जाते. मुमुक्षु ईश्वरप्राप्तीची ओढ ज्याला लागली आहे, ईश्वरप्राप्ती सोडून अन्य कशातही ज्याचे मन रस घेत नाही, अध्यात्म मार्गात प्रगती व्हावी अशी तळमळ ज्याला लागलेली आहे अशा माणसाला मुमुक्षु असे म्हणतात. जन्म मरणाच्या चक्रातून सुटावे असे ज्याला वाटते, मुक्ती किंवा जीवनमुक्ती काहीतरी आपल्याला प्राप्त करायची आहे असे ज्याच्या मनाने घेतले आहे, जो अखंड नामस्मरण करतो, ध्यानधारणा करतो, आपल्या मनाला ईश्वराच्या स्मरणामध्ये जो गुंतवून ठेवतो, सतत आध्यात्मिक ग्रंथाचे वाचन करतो, ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न करतो, अशा माणसाला मुमुक्षु म्हणतात. साधक एकाच आसनावर बसून न हलता न डुलता जो जप व ध्यान करतो त्याला साधक बोलतात. काही साधक एखादा विशिष्ट मंत्राचा जप करून त्या मंत्रदेवतेला प्रसन्न करतात व तदनंतर दुसऱ्या मंत्राचा जप करून दुसऱ्या देवतेला प्रसन्न करतात. अशा अनेक प्रकारे अनेक देवदेवतांचे साधक प्रसन्न करतात.
जीवनामध्ये एक जरी देवता प्रसन्न झाली तरी जीवन सफल होते, परंतु साधक अनेक देवदेवतांना प्रसन्न करतात व विविध प्रकारचे ज्ञान त्यांच्याकडून प्राप्त करून घेतात. काही साधक विविध प्रकारचे त्राटक साधना करतात व त्राटक साधनाद्वारे विविध प्रकारचे ज्ञान व सामर्थ्य प्राप्त करतात. साधकांना एका गोष्टीचा खूप मोठा धोका असतो. सिद्धी सामर्थ्य मिळवण्याच्या नादामध्ये साधकाला परमात्म्याचा विसर पडतो व त्याची अवस्था सांडूनही आत्मसुख सामर्थ्य वाचितो ते मूर्ख अशी होते. म्हणून साधक ही अवस्था जरी चांगली असली तरी या अवस्थेमध्ये खूप धोके असतात. साधना ही परमात्म्याशी एकरूप होण्यासाठी करायची असते. साधक स्टेज प्राप्त झाल्यानंतर या गोष्टीचा विसर पडतो व साधक परमात्म्याशी एकरूप होण्याऐवजी विविध प्रकारची सामर्थ्य प्राप्त करण्याच्या मागे लागतो व येथे तो फसतो. एकदा का पाय घसरला की या अवस्थेमध्ये सांभाळणारा कोणीही नसतो. येथे स्वतःचं स्वतःला सांभाळायचे असते. काही साधक तर परमेश्वराची उपासना भक्ती करणे सोडून देतात व मा भूतनी बाप सैतान असे म्हणत अघोरी कापालिक साधना सुरू करतात. अशा लोकांची अवस्था मृत्यूनंतर अतिशय भयंकर होते. लाखो वर्ष त्यांना अंधकारमय अशा पिशाच्च योनीत काढावे लागतात व खूप यातना भोगाव्या लागतात. परमेश्वराने दिलेल्या मानवी जीवनाचा त्यांनी दुरुपयोग केलेला असतो व त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतात. काही साधक भाग्यवान असतात. ते कुठल्याही प्रकारच्या सिद्धी सामर्थ्यांना भानगडीत पडत नसतात. ते फक्त आत्मस्वरूपाचे ध्यान करतात, परमेश्वराची भक्ती करतात. स्वतःतील अहंकार व दुर्गुण नष्ट करण्याचा ते प्रयत्न करत असतात. हळूहळू त्यांच्यातील अहंकार नष्ट होतो, त्यांच्यातील दुर्गुण नष्ट होतात, मनोलय साध्य होऊ लागते. परमशांती परमानंद याची प्राप्ती होते. असे साधक जीवनमुक्त होतात. त्यांना सिद्धावस्था प्राप्त होते. अर्थात सिद्धावस्थेत एकदम येत नाही. प्रथम सदसद विवेकबुद्धी प्राप्त होते. अध्यात्म मार्गात धोके कोठे कोठे आहे याचे ज्ञान होते. हे धोके कसे टाळायचे याचे ज्ञान साधकाला आपोआप होऊ लागते. तेथे त्याला हंस ही स्टेज प्राप्त होते. साधना मार्गातील सर्व धोके समजून घेऊन ते टाळण्याची क्षमता प्राप्त झाली की हंस स्टेज प्राप्त होते. सर्व धोक्यांच्या पलीकडे गेल्यानंतर मनोलय अवस्थेमध्ये काही दिवस काढल्यानंतर परमहंस ही स्टेज प्राप्त होते. साधक हंस व परमहंस या अवस्थांना एकांतामध्ये अनुभव घेतात व तेथे न थांबता पुढे वाटचाल करत राहतात व सहजावस्था म्हणजे सिद्धावस्था प्राप्त करतात. येथे अज्ञानाचा प्रवास काही काळापुरता थांबतो.
देह साधना करताना दिसत नाही, परंतु आत्मा अध्यात्मातील अनेक अवस्था प्राप्त करत राहतो व सतत पुढे जात राहतो. तो किती पुढे जातो हे आजतागायत कोणालाही कळलेले नाही. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे चार कोणते भक्त असतात हे कळालंच असेल. यातले तुम्ही कोणते आहात हेही तुम्हाला कळालं असेल. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.